प्रकाश आंबेडकर साहेबांचं स्टेटमेंट बघा काय म्हणतायत. ज्या वेळेला यांनी आंदोलन उभारलं त्यावेळेला प्रकाश आंबेडकर साहेबांनी सुद्धा याला सपोर्ट करायचा प्रयत्न केला की चल या संविधानिक मार्गाने जर तू मागशील तर नक्कीच कुठेतरी तुलाही मदत मिळेल आणि मराठ्यांचाही फायदा होईल. बच्चूभाऊ कडू चळवळीतले माणसं याच्या सोबत होते हो. आज कोण याच्या जवळ दिसते मला सांगा. हे जे आहेत गोरगरिबांसाठी झटणारे, हे दोनही नेते आज याच्याजवळ नाहीयेत. सरकारचं सोडा, हे दोनही नेते आज याच्या जवळ नाहीये, लक्षात ठेवा. त्याचं कारण या लोकांनी याला जवळून बघितलंय, हा स्वार्थी माणूस आहे. जर याने निवडणुकीच्या वेळेला उमेदवार उभे केले असते, गोरगरिबांची पोरं निवडून आणली असती तर नक्कीच या लोकांनी सुद्धा आज याच्यावर विश्वास ठेवला असता. परंतु त्याने त्यावेळेला सुद्धा मराठ्यांचा वापरच केलाय. जसं यांनी 2 वर्षापासून तमाशा मांडलाय ना, त्याने फक्त गोरगरीब मराठ्यांच्या भावनांचा वापर केलाय, गोरगरीब मराठ्यांच्या भावनांचा चुराडा केलाय आणि याचा उदे उदे करून घेतोय हा 2 वर्षापासून. याची मनमानी लावलेली याने. हम करे सो कायदा नाही रे चालणार, संविधान लागू आहे या देशाला. पुन्हा सांगते, अजिबात तुझा मनमानी कारभार चालणार नाही. तू कितीही नाच, मराठ्यांना आरक्षण भेटायलाच पाहिजेत. नाही भेटावं या मताची मीच काय रे, कोणीच नाहीये, कुणीच नाहीये. अगदी प्रकाश आंबेडकर साहेबांचं सुद्धा मत आहे की मराठ्यांना आरक्षण हे भेटलंच पाहिजेत, परंतु संविधानिकरित्या, असंविधानिकरित्या नाही. जी लोक तुला खतपाणी घालतायत ना महाविकास आघाडीची, त्या लोकांना मला सांगायचंय, तुम्ही लोक लेखी द्या ना की ओबीसी मधनं आरक्षण दिलेलं आम्हाला मान्य आहे. इकडं तुम्ही म्हणताय ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजेत आणि तिकडं तुम्ही म्हणता त्यांना आरक्षण द्या. कशासाठी हा अट्टाहास चालू आहे? हे गरीब मराठ्यांसाठी आहे का? नाही, तर हे श्रीमंत मराठ्यांसाठी, हे राजकारणासाठी हे आरक्षणाचं नाटक आणि थोतांड या नीच माणसाने लावलेलं आहे 2 वर्षापासून, आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्य मराठा हा भरकटल्या जात आहे. लक्षात घ्या. फार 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 विकृतपणा लावलेला आहे महाराष्ट्राने की ज्या 58 मोर्चांनी समाजाला एक दशा आणि दिशा दाखवून दिली होती की आंदोलन सुद्धा कसं करावं संविधानिकरित्या, संविधानाचा आदर करून, सन्मान करून, अगदीच अगदीच त्या 58 मोर्चांनी संविधानाचा आदर सन्मान करून अगदी संविधानाच्या कुठल्याच गोष्टीला धक्का लागणार नाही, संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही 58 मोर्चे काढले, परंतु कुणाला ब्रशब्द बोललो नाही किंवा कुणाला आम्ही इजा सुद्धा होऊ दिली नाही. आज मात्र जाळपोळ होतीये, दंगली घडतायत, जाती जातीमध्ये वाद निर्माण झाले 2 वर्षापासून. कुणी कुणाच्या अरे गावात मध्ये माणूस ठेवला नाही याने, माणुसकी नावाचा शब्द ठेवला नाही, कुणी कुणाच्या घरी जात नाही आणि येत नाहीये.
जी लोक इतक्या एकोपाने इतक्या दिवसापासून जगत होती, स्वातंत्र्य मिळालं त्याच्या अगोदरपासनं, स्वातंत्र्याच्या अगोदरपासनं आणि नंतरपासनं सुद्धा, आज याने नासून ठेवलाय समाज. कशासाठी, कशासाठी मला सांगा? या आंदोलनाला दशा आणि दिशा आहे का? याच्यातनं काय निष्पन्न होणार आहे? या अगोदर सुद्धा हजारो मुलांवर केसेस दाखल झालेल्या आहे, अजूनही एकावरची सुद्धा माघार घेतली नाही. याच्यावर केस आहे का सांगा ना? याच्यावर आहे ना 420ची केस, याने फ्रॉड केलेला, ती जाळपोळ केली, दंगली केल्यात, कोण अडकला त्याच्यामध्ये? मराठा मुलं अडकलेत. आता केल्यात कुणाच्या घरातली मुलं गेलीत? गोरगरीब मराठ्यांच्या घरातली मुलं गेलीत. सगळ्या सवऱ्यांचा कायदा हवा याला कशासाठी हवाय? कशासाठी? तू जेवढं ते EWS घातलंय त्यांच्या घशामध्ये, आता आणखी काय हवंय तुला? नासवलं ना तू, घालवलं ना, मराठ्यांचं वाटोळं केलंय ना, आणखी किती करतो रे? आणखी किती करणार आहे? नको रे, आत्ती करतोय तू, आत्ती करतोय, लक्षात घे. आणि जरी या कलियुगामध्ये कली चुकीच्या लोकांना सपोर्ट करत असेल ना, तरी सुद्धा विजय मात्र सत्याचा होत असतो, एवढं लक्षात ठेव. विजय हा सत्याच होणार, सत्याचाच होणार. मला महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्यांना सांगायचं आहे, जाट लोकांनी जे आंदोलन केलं होतं ना, ते डोळ्यापुढं आणा. काय निष्पन्न झालं त्यातनं? तुम्ही जर असंविधानिकरित्या मागणी कराल तुम्हाला मिळणार नाही. पुन्हा एकदा सांगते, जे संविधानाचे पुजारी आहेत, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहेत, मला त्यांना सुद्धा सांगायचं की जी लोक यांना सपोर्ट करतायत, तुम्ही जर त्याला सपोर्ट करता याचा अर्थ तुम्हाला मान्य नाहीये का? तुम्हाला संविधान मान्य नाहीये का? मग संविधानात जर ती तरतूदच नाहीये तर कसं काय दिल्या जाईल? जी तरतूद आहे ते दिल्या जाईल ना. परवा मी एक बोलले होते वाक्य की काही बांधवांनी मला फोन केले होते आणि त्याच्यामध्ये खरंच केले होते, मी खोटं नाही बोलणार आहे, आणि सांगितलं होतं की ताई आम्हाला असं असं पैसे देण्यात येत आहेत आणि आम्ही नाही जाणार आहे, आम्ही रिटर्न केलेत. मला स्क्रीनशॉट सुद्धा पाठवले त्या भावांनी. परंतु ज्या भावाने माझ्याशी बोलणं केलं त्याच्या आईनं सांगितलं, ताई हे व्हायरल करू नका, आम्हाला त्रास होईल, अहो ही लोकं चांगली नाही आहेत, ते काय भावनेच्या भरात माझ्या पोराने तुम्हाला सांगितले, परंतु हे कुठं व्हायरल करू नका. मी म्हटलं नाही काकी, मी त्याची दक्षता घेईन. फक्त बोलताना माझ्या एका जय भीमवाल्या भावाने मला फोन करून सांगितलं, एवढंच मी बोलले. तर काही ते कट्टर जय भीमवाले नाहीच आहे, बिलकुल नाहीये, ते संविधानाला मानणारे नाहीच आहे ज्यांनी मला ट्रोल केलंय, अजिबात नाही. जे संविधानाला मानतात ना ते मला ट्रोलच करणार नाही. मी आत्तापर्यंत कधीच, अरे माझे भाऊ आहेत ते, हो माझी माणसं आहेत ती, ज्या वेळेला ती वंदी भोसले ना गलिच्छ बोलत होती ना, मला वाटतं मराठा समाजातली आणि हिंदू धर्मातली मी पहिली महिला असेल की तिच्या विरोधामध्ये मी अर्ज दिला होता पोलीस स्टेशनला की या महिलेला अटक करा, ही माझ्या दलित बांधवांना हिनवतीये, ही माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गलिच्छ बोलतीये. आजही माझ्याकडे त्याची NC आहे. सांगवी पोलीस स्टेशनला जा आणि विचारा, माझा आणि PIचं भांडण झालं त्याच्याहून, NC घेत नव्हता म्हणून. मी कधीच नाही अशी करणारी, जाती भेद आणि जातीवाद करणारी मी बाई नाहीये, अजिबात नाही. परंतु काहीतरी उगाचच फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचे जे कोणी आहेत बगल बच्चे, त्यांनी मला फोन करून नाही का ते काहीतरी रेकॉर्ड करायचं. अरे मला नाही फरक पडत यांनी काहीच, मी तुमच्या लोकांना महत्वच देत नाहीये. कोण आहात तुम्ही लोक, कोण आहात मला माहिती आहे, तुम्ही समाज नासवणारी माणसं आहात आणि तुमच्या लोकांना मी अजिबात बिलकुल काडीचंही महत्व देत नाही, अजिबात महत्व देत नाही. मी छत्रपतींची विचारांची पाईक आहे, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची पाईक आहे. हो आहेच, मला फार अभिमान आहे त्या गोष्टीचा. बिलकुल बिलकुल मी त्यांच्या संविधानाचा मान सन्मान करणारी आहे, संविधानानुसार चालणारी आणि बोलणारी आहे मी नक्कीच. परंतु तुम्ही लोक मात्र तुमच्या राजकारणासाठी जो काय अनेक समाजांचा तुम्ही, अनेक जातींचा तुम्ही वापर करून घेताय मराठ्यांबरोबरच, तर ते तुम्ही जे घेताय ना, तुम्ही कोण आहात तर तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे, शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे तुम्ही बगल बच्चे आहात. आणि हे महाराष्ट्र बघतोय 2 वर्षापासून, यांना कोण पुरवतोय रसद, यांना कोण पुरवतोय खर्च, यांचं कोण नियोजन करतंय, हे सगळं महाराष्ट्र बघतोय उघड्या डोळ्यांनी. हे सांगण्याची वारंवार गरज नाहीये, लक्षात घ्या. हा, परंतु मला इथं सांगायचंय की ज्यांचं म्हणणं आहे ना ओबीसीतनं आरक्षण द्या, जी महाविकास आघाडी यांना रसद पुरवतीये ना, त्या महाविकास आघाडीने, त्या MIMने हे लिहून द्यावं की ओबीसी मधनं आरक्षण द्यावं मराठ्यांना. नाही, ओबीसीलाही धक्का लागला ना म्हणजे तुम्हाला सगळीकडनं आपलं वोट बँकिंग तुमचं जे आहे ते सुरक्षित ठेवायचं आणि फक्त देवेंद्र फडणवीस कसा बदनाम होईल हे बघायचं. शिंदेंचं सरकार होतं तरी फडणवीसांना शिव्या, आता त्यांचं सरकार म्हणल्यावर तर काही विषयच नाही. बरं, काय यातनं निष्पन्न होणार आहे? तो वाचाळवीर आहे तो माणूस, त्याचं तोंड आहे का थोबाड धडाचं? मी शिव्या दिल्या की लोकांना दिसतात, यांनी शिव्या दिल्या की फुलं पडतात त्यांच्या अंगावर. का बरं? याला वरदान आहे का? का संविधानात तशी तरतूद दिलेली आहे? या मनोज जरांगेंनी शिव्या दिलेल्या चालतात. तो शिव्या देतो ना म्हणून मी पण त्याला शिव्या देते आणि देणार देणार. तो त्याच लायकीचा आहे, त्याची लायकीच ती आहे, कारण त्याने माझा समाज नासवला आहे 2 वर्षापासून.